मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता निफाड तालुक्यामध्ये श्री कामाख्या माताचं मंदिर झालेलं आहे. आपण या ठिकाणी दर्शनाला आलो आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. नाशिकपासून हे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे कामाख्या मातेचं मंदिर आहे. आपण या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो पुढचा व्हिडिओ. बघू शकता मित्रांनो, ही मंदिराची कमान आहे. हे माता श्री कामाख्याचं मंदिर आहे. हे मूळ मंदिर तिकडं आसाम गुवाहाटी साईडला आहे. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून मंदिर परिसर किती सुंदर आहे. दोन्ही बाजूला दीप दान ज्योत लावेले, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आता आपण मंदिरामध्ये प्रवास करत आहे. बघू शकता तुम्ही मंदिर. असं हे निफाड तालुक्यामधलं प्रसिद्ध आणि महाराष्ट्रामधलं दुसऱ्या नंबरचं हे कामाख्या माता मंदिर आहे. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून किती सुंदर मंदिर आहे, किती मोठं मंदिर आहे, बघू शकता. एकदा अवश्य भाविक पण या ठिकाणी दर्शनासाठी येत आहे. बघू शकता डग नक्षीकाम बघू शकता तुम्ही कामाख्या मातेचं मंदिर. अशा प्रकारे मंदिर बांधलेलं आहे. बघू शकता तुम्ही मंदिरचं स्ट्रक्चर कसं बनवलेलं आहे. हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर पाहायला भेटेल. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हे मंदिर बांधलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. इथं अंधार असल्यामुळं थोडं फोटो क्लिअर करून तुम्हाला दाखवतो.
अशा प्रकारे मंदिराचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता चारी बाजूनी ही कामाख्या माताची पालखी आहे. मंदिराचं बांधकाम फार किती सुंदर आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला युट्यूबवरती अवेलेबल भेटत. श्री कामाख्या माता मंदिर परिसर.
जेवणासाठी बनवलेलं.
हे पाहू शकता तुम्ही भोजनालयाची व्यवस्था. अशा प्रकारे तुम्हाला मंदिर मंदिराची माहिती दिलेली आहे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. निफाड तालुक्यामधलं प्रसिद्ध कामाख्या माता मंदिर. कलश पूजा झालेली आहे. आता मंदिराची मूर्ती स्थापना होणार आहे. काम चालू आहे मंदिराचं, पाहू शकता तुम्ही चारी बाजूनी. असं सुंदर मंदिर आहे चारी बाजूला तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय कामाख्या माता.